महाराष्ट्रातील मान्यवर घराण्यापैकी एक मोहिते पाटील घराणं आहे की त्याचे मूळ पुरुष लौकिक अर्थानं शंकरराव मोहिते पाटील हे आहेत. 1952 सालापासून मोहिते पाटील यांची अकलूज आणि माळशिरस परिसरातच नव्हे तर पुढे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात त्यांचा दबदबा राहिलेला आहे. शंकरराव मोहिते पाटलांच्या हयातीमध्ये 1972 साली एक मोठं ऐतिहासिक एक प्रकरण घडलेलं होतं. 1972 साली संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ असताना त्यांचे चिरंजीव आणि आताचे आपले ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांचा विवाह सोहळा आयोजिला होता आणि त्या विवाह सोहळ्यामध्ये काय भोजनाच्या पंक्ती झडल्या. ते प्रकरण लक्ष भोजन या नावाने आजही प्रसिद्ध आहे. आणि त्यावेळी दुष्काळामध्ये लक्ष भोजन झाल्यामुळं वृत्तपत्रामधून आणि नागरिकांमधून महाराष्ट्रातल्या प्रचंड टीकेला सामोरं जावं लागलं मोहिते पाटलांना आणि परिणामी त्याची दखल दिल्लीच्या काँग्रेस हायकमांडनंसुद्धा घेतलेली होती आणि त्यातूनच 1972 सालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शंकरराव मोहिते पाटील यांचं तिकीट नाकारलं गेलं होतं. परंतु शंकरराव मोहिते पाटलांनी त्याची बंडखोरी न करता परिस्थिती ओळखून आपले सहकारी चांगोजीराव देशमुख यांना बिनविरोध निवडून आणलेलं होतं 1972 साली. आणि त्याच्यानंतर जर बघितलं की विजयसिंह मोहिते पाटील की जे 1980 सालापासून विधानसभेत प्रतिनिधित्व करतायत, त्याच्या आधी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. DCC bank, Solapur जिल्ह्यातल्या सर्व लहान मोठ्या संस्थांवर त्यांनी आपला प्रभाव निर्माण केलेला होता. विधानसभा निवडणुकीमध्ये 1980 सालापासून सुरुवात केल्यानंतर ते पुढे उपमंत्री, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री ते अगदी उपमुख्यमंत्र्यापर्यंत त्यांनी मजल मारलेली दिसते. आणि त्यांचं राजकारण जे आहे ते शंकरराव मोहिते पाटलांच्यापासून ते राज्याच्या राजकारणामध्ये त्यांची लाईन ही वसंतदादा पाटील यांच्या गटासोबत होती आणि वसंतदादा पाटील हयात असेपर्यंत मोहिते पाटील यांचा दबदबा मोठ्या प्रमाणात समोर येत होता. वसंतदादा पाटील गेल्यानंतर त्या गटाचं नेतृत्वसुद्धा पुढे बरेच दिवस मोहिते पाटलांच्याकडंच होतं.
आणि ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये दुसरा गट जो आहे वसंतदादा पाटलांच्या विरोधात दुसरा गट जो आहे तो म्हणजे पक्षांतर्गत तो शरद पवारांचा गट. मग शरद पवार आणि पर्यायानं मोहिते पाटील यांच्यात पण अधूनमधून शीतयुद्ध पाहायला मिळालं होतं. कधी मैत्री तर कधी अंतर्गत शह काटशहाचं राजकारण असं दिसून येत होतं आपण बघतोय. आणि माळशिरस अकलूजच्या बाजूलाच नीरा नदीच्या पलीकडे ओलांडले की ते बारामतीचा भाग दिसतो आणि इकडं इंदापूरचा भाग दिसतो. म्हणजे दैनंदिन एकमेकाच्या राजकारणामध्ये दोन्ही गटाचा संबंध हा निकटचा आलेला आहे. हे शह काटशहाच्या राजकारणातून एकमेकाला पराभूत करण्यासाठीही प्रयत्न त्यातून झालेले आहेत. बारामतीचंच उदाहरण घेतलं तर तत्कालीन बारामतीमधले तत्कालीन नेते म्हणून ते अग्रगण्य होते हे बाबालाल काकडे. तर शरद पवार त्यावेळी खूप उमेदवारीत असताना बाबालाल काकडेंचा तिथं मोठा प्रभाव होता. आणि हे बाबालाल काकडे म्हणजे मोहिते पाटलांचे निकटवर्ती म्हणजे नातेवाईक, म्हणजे मोहिते पाटलांची कन्या ते काकडेंच्या घरी दिलेली, असं त्यांचं नातं असताना पुढे त्याच परिप्रेक्ष्यातून शरद पवारांच्या बरोबर त्यांचं अधूनमधून सुप्त संघर्ष होत गेलेला आहे. आणि असं हे वाटचालीमध्ये पुढे पुढे साखर कारखानदारी, सहकार क्षेत्र सांभाळत असताना आपल्याला माहीत आहे की संपूर्ण राज्यामध्ये ह्या सर्व क्षेत्रामध्ये शरद पवारांची मोठी पकड आहे. त्याचाच विचार करून आणि वसंतदादा पाटलांच्या पश्चात एक त्यांना दिल्लीमध्ये गॉडफादर तेवढा उपलब्ध नव्हता तसं. आणि मग मोहिते पाटलांनी आपलं ते जे काय तडजोडीचं राजकारण करत ते शरद पवारांशी जुळून घेतलं आणि शरद पवारांच्या बरोबर ते काम करू लागले. आणि मग ते 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा त्यांना राष्ट्रवादीमध्ये विचारपूर्वक निर्णय घेऊन शरद पवारांच्या बरोबर जावं लागलं. तरी परंतु पुढे अजित पवारांचा उदय झाला 1990 सालापासून, तेव्हा ही दुसरी फळी म्हणजे अजित पवार आणि मोहिते पाटील यांच्यामध्ये जे सूर जमायला पाहिजे होते ते काय सूर जमलेले नाहीत आणि त्यांच्यामध्ये कटुता निर्माण झाली. आणि अजित पवारांनी आपली वेगळी फळी मोहिते पाटलांना शह देण्यासाठी ह्या सोलापूर जिल्ह्यात निर्माण केली. मग त्यात त्याचं ज्वलंत म्हणजे चांगलं उदाहरण म्हणजे शिंदे बंधू माढ्याचे, दीपक साळुंखे, असे काही मोहिते पाटलांनी वाढवलेली माणसं अजित पवारांनी आपल्याकडं वळती करून घेतली आणि त्यांना मोठी ताकद दिली.
करमाळ्याचे बागल आहेत, अशांना ताकद दिली आणि मोहिते पाटलांच्या विरोधात ह्या माणसांना मोठं करत असताना मोहिते पाटलांची ताकद कमी करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला आणि त्याच्यातूनच मोहिते पाटील विरोधक म्हणून पक्षांतर्गतच एक समविचारी आघाडी नावाचा एक पॅटर्न राबवला गेला. केवळ मोहिते पाटलांना विरोध आणि मोहिते पाटलांच्या हातामध्ये सत्ता पदे, जिल्ह्यातली जी काही जिल्हा परिषद असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, अन्य दूध संघ असेल, तिथे त्यांचं महत्त्व कमी व्हावं आणि त्यांचे पंख छाटावेत याच अनुषंगानं मोहिते पाटील विरोधक हे एकत्र येऊन त्यांची समविचारी आघाडी ही कार्यरत राहिली आणि त्याचे बरेचसे आपण नाट्यमय घडामोडी जिल्हा परिषदेमध्ये घडलेले आपण पाहायला मिळतं. आणि असं असताना मोहिते पाटलांनी खरं तर त्याचवेळी स्वाभिमान दाखवून निर्णय घेणं अपेक्षित होतं. खूप त्यांचा अपमान झाला. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं तर जिल्हा परिषदेमध्ये 1905-6 साली, 5 साली बहुतेक तिथे जिल्हा परिषदेमध्ये सभापती पदाची निवडणूक असताना मोहिते पाटील गटाचे बाबाराजे देशमुख नातेपुतेचे त्यांना अर्थ बांधकाम समितीचा सभापती पदाचा उमेदवार म्हणून संधी देण्यात आली असता निवडणुकीमध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असताना, त्यांचं बहुमत असताना जाणीवपूर्वक ह्या बाबाराजे देशमुखांचा पराभव करून ढोबळे गटाचे शिवानंद पाटील यांना निवडून आणलं गेलं उघडपणे. आणि तेही स्वतः विजयसिंह मोहिते पाटील यांच्या डोळ्यादेखत हा प्रकार घडलेला होता. असे खूप धक्के त्यांनी पचवलेले आहेत. आणि त्याच्यात पुन्हा शरद पवार हेही मोहिते पाटलांच्या विरोधात जाण्याचं एक कारण आहे, ते कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा हा महत्त्वाचा मुद्दा. कृष्णा भीमा स्थिरीकरण हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री असताना 2003-4 साली शासनाकडून मंजूर करून घेतलेला होता. आणि की हा प्रकल्प आहे तो शरद पवारांना मनापासून आवडला नव्हता. राजकीय गणित त्यांचे असतील न आवडण्यामागचं, मोहिते पाटलांचं महत्त्व वाढेल वगैरे वगैरे असं त्यांचे काहीतरी गणित असतील, परंतु त्याच्यातून शरद पवार आणि म्हणजे पवार आणि मोहिते पाटील यांच्यामध्ये बऱ्यापैकी असं फूट पडल्यानंतर शेवटी 2019पर्यंत संयमीपणानं मोहिते पाटील हे राष्ट्रवादीमध्ये राहिले.
वास्तविक 2009 साली माढा लोकसभा मतदारसंघ खुला झाला, म्हणजे पूर्वीचा पंढरपूर राखीव मतदारसंघ तो पुनर्रचनेमध्ये माढा लोकसभा मतदारसंघ खुला झाल्यानंतर 2009 साली शरद पवार इथे आले माढ्यामध्ये आणि या मतदारसंघातून निवडून गेले. तेव्हापासूनच खऱ्या अर्थानं मोहिते पाटील आणि पवारांचं एक सुप्त संघर्ष तो कधी उघडपणे तर ते कधी छुप्या पद्धतीनं प्रकर्षाने सुरू झाल्याचं लक्षात येईल. आणि त्यानंतर 2014 साली देशभरामध्ये मोदी लाट जेव्हा जाणवू लागली तेव्हा शरद पवारांनी आपली उमेदवारी माढ्यातून पुढे न आणता त्यांनी सरळ सरळ निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्ती जाहीर केली आणि मग तिथे आपला वारस म्हणून विजयसिंह मोहिते पाटील यांना उभं केलं गेलं. त्यामागे प्रामाणिक भावना कितपत होती माहीत नाही, परंतु मोहिते पाटील हे पराभूत व्हावेत हीच भूमिका असली पाहिजे. कारण पवारांचे जे इतर सहकारी होते मतदारसंघातले, म्हणजे शिंदे बंधू असतील, अन्य कोणी बागल फॅमिली असेल, ह्या सर्वांनी काहीही मदत केलेली नाही आहे. उलट विरोधकांनाच मदत केलेली आहे त्याच्यावेळी, म्हणजे सदाशिव खोत वगैरे किंवा तटस्थपणे तटस्थ राहून आतून छुपी मदत, छुपी रसद पुरवून मदत केलेली आहे असं दिसतंय. तरी परंतु मोहिते पाटील त्यावेळी मोदी लाट असतानासुद्धा वैयक्तिक करिश्मा म्हणा, सहानुभूती म्हणा मतदारांच्या मध्ये तर ते निवडून आले. आणि निवडून आल्यानंतर पुढे 2014 ते 19मध्ये परत संघर्ष त्यांचा सुरूच होता आणि हे सर्व किती दिवस आपण सहन करायचं या भूमिकेतून ते संयम त्यांचा ढळला आणि त्यांची पुढची पिढी म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांचे बंधू जयसिंह मोहिते पाटील यांचा प्रचंड दबाव विजयसिंह मोहिते पाटलावर आला, जेणेकरून त्यातून मोहिते पाटील कुटुंबीय भाजपमध्ये जाणं शक्य झालं ते. आणि परिणामी भाजपला हे सर्व हवं होतं. भाजपवाले खूप प्रयत्न करत होते मोहिते पाटील आपल्याकडे यावेत, कारण ते एक एक म्हणजे साताराचे उदयनराजे भोसले असतील, आणखीन काही मराठा म्हणजे नगरचे विखे पाटील घराणं फॅमिली असेल, असे खूप मराठे मातब्बर घराणे जे होते ते भाजप एक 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 करून आपल्याकडे वळतं करून घेत होतं. आणि त्याच नजरेतून मोहिते पाटलांच्याकडे पण त्यांनी गळ घातली आणि त्यांनी आपल्याकडे ओढून घेतलं. आणि त्यावेळी रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेवर त्यांना संधी दिली आणि पुन्हा त्यांच्या साखर कारखान्यांना मदत केली. म्हणजे बंद पडलेला साखर कारखाना सदाशिवनगरचा शंकर सहकारी साखर कारखाना तो पुन्हा उभं करण्यासाठी मदत केली. अशा पद्धतीनं भाजपमध्ये गेल्यानंतर ते थोडे स्थिरावले आणि राष्ट्रवादीकडून होणारा छळ जो होता तो पूर्वी झालेला तो काहीसा त्याच्यावर पायबंद बसलेला आहे. आता काय झालं आहे, 2024च्या निवडणुकीमध्ये, म्हणजे मागे 2019मध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांना उमेदवारी दिली, त्यावेळी विजयसिंह मोहिते पाटील सुरुवातीला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादीमध्येच होते. राष्ट्रवादीमध्ये उभे राहण्यासाठी ते इच्छुक होते माढ्यामध्ये, परंतु विद्यमान खासदार असताना सुद्धा, जे मोहिते पाटील हे विद्यमान खासदार असताना सुद्धा राष्ट्रवादी अंतर्गत साठमारीच्या राजकारणातून पुणे विभागीय निवृत्त आयुक्त महसूल खात्याचे प्रभाकर देशमुख हे आपण माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून इच्छुक आहोत असं म्हणून ते संपूर्ण मतदारसंघामध्ये दौरा करू लागले. आणि त्याच्या पाठोपाठ सांगोल्याचे दीपक साळुंखे, की ज्यांची खरं तर तेवढी क्षमता नाही आहे खासदारकीची वगैरे, पण तरी ते सुद्धा मी इच्छुक आहे असं म्हणून ते सुद्धा दौरा करू लागले. म्हणजे उमेदवारी द्यायची कोणाला ह्याचा तिढा निर्माण करण्याचा एक डाव त्यातून पुढे आलेला दिसतो. आणि मग हे सर्व कंटाळून आणि मोहिते पाटलांनी हे सर्व डाव ओळखून त्यांनी थेट भाजपमध्येच जाणं पसंत केलं आणि ईर्षेला पेटून त्यांनी गणित जुळवून रणजितसिंह नाईक निंबाळकर फलटणचे त्यांना उमेदवार, त्यांचीच निवड आहे, मोहिते पाटलांचीच निवड आहे, आणि त्यांना त्यांनी भक्कम ताकद उभे करून त्यांना निवडून आणलं. ही परिस्थिती आहे. आता पुन्हा जे काय राष्ट्रवादीमध्ये मोहिते पाटील असताना जे काय त्यांच्या विरोधकांची, पक्षांतर्गत विरोधकांची जी विचारी आघाडी होती, तीच समविचारी आघाडी आज पुन्हा कार्यरत झालेली आहे मोहिते पाटलांच्या विरोधात उमेदवारी देताना. रणजितसिंह मोहिते पाटलांना उमेदवारी देताना भाजपला पण ह्या समविचारी आघाडीचाच प्रमुख आधार लाभलेला दिसतोय. कारण त्याच्यामध्ये बबनराव शिंदे, संजय मामा शिंदे, शहाजी बापू पाटील, दीपक साळुंखे, जयकुमार गोरे हे सर्व चार एक आमदार आहेत, ते सर्व समविचारी आघाडीचेच पूर्वीचे, आणि आता ते पुन्हा त्याच प्लॅटफॉर्मवर येऊन मोहिते पाटलांना विरोध म्हणून रणजितसिंह मोहिते पाटलांचं नाव पुढं करतात आणि त्यांना उमेदवारी पुन्हा द्यायला त्यांनी राजी केलेलं ते दिसतंय. आणि भाजपसुद्धा त्याच्यामध्ये आधार घेऊन ते प्रभावित झालेलं दिसतंय. आता पुन्हा तीच लढाई आहे, म्हणजे पूर्वीचीच. खऱ्या अर्थानं बघायला लागलं तर हे भाजपची किंवा शरद पवारांची लढाई नाही आहे, म्हणजे राष्ट्रवादी काय संभाव्य उमेदवार असेल ते, ती मोहिते पाटील आणि मोहिते पाटील विरोधक म्हणजे त्यांच्याच एकेकाळच्या पक्षातले, शरद पवारांच्या गटातले समविचारी आघाडीच्या माध्यमातून आज ते पुढे आलेले, ती त्यांचीच लढाई आणि त्यांच्यातच प्रतिष्ठा निर्माण झाल्याचं दिसतंय. तर मोहिते पाटील एक असं आहे की त्यांना वलय आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांना वलय आहे तसं बघायला, पण ते त्यांच्या उणीवा पण आहेत की ते <clears throat> संघटन कौशल्य ज्या पद्धतीने वापरायला पाहिजे ते वापरू शकले नाहीत. त्यांना थोडा बहुत त्यांचा स्वभाव असा संयमी किंवा घाबरलेला पण असू शकतो. शरद पवार नाराज होतील, शरद पवार रागाला येतील. एक उदाहरण देतो की रणजितसिंह मोहिते पाटील जेव्हा प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष झाले 1999 साली, आणि ते उत्तम संघटक असल्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये ते फिरू लागले आणि पक्षाची बांधणी करू लागले. पक्षाची बांधणी करणं हे म्हणजे पक्षहितासाठीच आहे. शेवटी पवारांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष वाढणार होता, तरी परंतु पवार यांना ते आवडलेलं नाही आहे, कारण या माध्यमातून रणजितसिंह मोहिते पाटीलचं नेतृत्व राज्यामध्ये फुलत जाण्याची चिन्ह दिसत होती आणि त्यांनी <coughs> बऱ्याच जिल्ह्यामध्ये आपले सहकारी निर्माण केलेले होते, त्याला त्यांनी मग शह दिला. अशी काही उदाहरणं आहेत. आणि मग त्यांना वलय जे आहे त्या जिल्ह्यामध्ये आणि आता पूर्वीची पिढी, आत्ताची पिढी, त्यांना एक ॲट्रॅक्शन त्यांच्यासोबत आहे, पण ते त्यांनी इनकॅश केलं पाहिजे आणि खंबीर भूमिका घेताना पण त्यांच्यासमोर आज अडचणी दिसत आहेत. <coughs> कारण वर्षानुवर्षे सत्ताकारण चालत असताना त्यांचे सहकारी संस्था आहेत, बँका, साखर कारखाने, इतर दूध संस्था असतील, तर त्याच्यामध्ये काही गडबडी घोटाळे काय माहीत नाही काय झाले, पण ते चौकशी त्यांची झाली तर ते अडचणीत येऊ शकतात, अशी एक भीती, सुप्त भीती असू शकते. आणि त्यातच पुन्हा विजयसिंह मोहिते पाटलांचे बंधू की जे माळशिरस तालुक्याचं एक मातब्बर नेता तिथला, म्हणजे संपूर्ण राजकारणाची सूत्रे व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून सांभाळणारे सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष जयसिंह मोहिते पाटील यांच्याच आधिपत्याखाली सुमित्रा सहकारी पतसंस्था ही कार्यरत आहे. पण ते मध्यंतरी ती फार मोठी संस्था असताना, म्हणजे बँकेपेक्षाही मोठ्या ताकदीची ही पतसंस्था असताना तिथं गडबड घोटाळे झाले, म्हणजे कर्ज वसुली झाली नाही, थकीत मोठ्या प्रमाणात राहिली, त्या <coughs> परिणामी पतसंस्था प्रचंड अडचणीत आली.
आणि त्याच्यातून ते एक कर्मचाऱ्यांनी सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली आणि त्याच्यात जयसिंह मोहिते पाटील हे अडचणीत आले आणि त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल झाला. तो गुन्हा खटला आजही प्रलंबित आहे, जे आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपावरून. ह्या अडचणी आहेत आणि भाजपवाले समोरचा नेता अडचणीत असेल आणि तो आपल्या विरोधात जात असेल तर आपल्याला माहीत आहे ED, CBI म्हणजे तपास यंत्रणेचा ते कसा वापर करतायत आणि कसं त्यांना समोरच्या माणसाला मांडलिक बनवतात किंवा त्यांचं बंदोबस्त करतायत हे आपण बघतोय संपूर्ण देशात. तर मोहिते पाटलांना पण कदाचित ती जोखीम आहे, म्हणजे भाजपच्या विरोधात बंड करण्याच्या संदर्भात. तर आता ह्याच्यात त्यांची धाडसी वृत्ती किती आहे ही आज उद्या दिसून येईल. ते किती म्हणजे ती दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन हे त्यांची समजूत करण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि ह्याच्यात किती त्यांना यश येतं आणि मोहिते पाटलांची नेमकी भूमिका काय राहणार आहे. म्हणजे एक त्यांना भीती अशी पण आहे की आज आपण गप्प बसलो, आता मागे 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राखीव झाल्यानंतर तिथे मोहिते पाटलांना स्वतःच्या इच्छेप्रमाणे उमेदवार देता आला नाही. हे दुर्दैव म्हणजे भाजपने त्यांना त्यांच्या स्वतःचा विश्वासात न घेता त्यांना विश्वासात न घेता राम सातपुते की जो संघ परिवाराशी निगडीत असलेला कार्यकर्ता त्यांना मोहिते पाटलांच्या हवाली केलं आणि त्यांना सांगितलं की निवडून आणण्याची जबाबदारी दिली. आणि इच्छा नसताना लोकांची म्हणजे स्थानिक कार्यकर्त्यांची नाराजी ओढवून मोहिते पाटलांना हे राम सातपुते यांना निवडून आणावं लागलं. आणि त्याचे परिणाम त्यावेळी दिसले की राम सातपुते हे अतिशय कमी मतांना म्हणजे अत्यल्प म्हणजे 2,500 मतांच्या आघाडीनं कसेबसे निवडून आले. तर आता पुन्हा जर मोहिते पाटलांनी संयमी भूमिका घेतली, म्हणजे जसं पूर्वी राष्ट्रवादीमध्ये संयमी भूमिका घेतली तेव्हा परत अडचणच वाढण्याची शक्यता वाटते का, असं पण होऊ शकतं. कारण आज राम सातपुते यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये पाठवायच्या पण काही हालचाली दिसत आहेत, चर्चा आहे. जर मोहिते पाटलांच्या माळशिरसमधून राम सातपुते हे सोलापुरात लोकसभेसाठी भाजपकडून आले आणि मग तिथे उद्या माळशिरसचा उमेदवार कोण राहणार हे भाजप ठरवणार की मोहिते पाटील ठरवणार, ह्याचासुद्धा तिढा निर्माण होईल. कदाचित मोहिते पाटलांना आणखीन दाबाचा प्रयत्न जर झाला तर कदाचित त्यांचे कट्टर विरोधक उत्तम जानकर यांना सुद्धा भाजप उमेदवार म्हणून पुढं आणतील आणि मोहिते पाटलांना उत्तम जानकर यांना निवडून आणायला बंधनकारक करतील, अशी पण भीती त्या मोहिते पाटलांच्या गोटामध्ये दिसते. ह्या सर्व हालचालीमधून, राजकीय घडामोडीमधून हे सर्व वातावरण तिथलं तापलेलं आहे. तर ह्या गोष्टीतून काय मार्ग निघतं, मोहिते पाटलांचं नेमकं भवितव्य काय आहे, तिथं म्हणजे भाजपकडे जाणार की महाविकास आघाडी म्हणजे पुन्हा शरद पवारांच्या बरोबर ते काय पुन्हा जाऊ शकतात, म्हणजे गेलं तर संबंध त्यांचे आहेत तसे. आणि मोहिते पाटलांच्या सोबत गणपतराव देशमुख, शेकापचे ज्येष्ठ दिवंगत नेते गणपतराव देशमुख यांचा वारसा चालवणारे त्यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर अनिकेत देशमुख हे त्यांचाही अस्तित्वाचा प्रश्न आहे सांगोल्यामध्ये. तिथे ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचा त्यांना वसपा पराभवाचा म्हणजे पराभवाचा वसपा काढायचा म्हणजे स्वतःचा, आणि शहाजी बापू पाटील यांना पराभूत करायचं आहे. तर त्या भूमिकेतून जर बघितलं तर मोहिते पाटलांची साथ तेवढीच महत्त्वाची ठरणार आहे. आणि हे सर्व एकमेकाला हे पूरक असल्यामुळं हे एकत्र येत आहेत. आणि मोहिते पाटलांची आज परिस्थितीमध्ये जर बघितलं की किमान 3 मतदारसंघामध्ये म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये 3 विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांची ताकद बऱ्यापैकी दिसते आणि तो धोका भाजपला वाटतो आणि भाजपची ती अडचण ठरू शकते. आणि केवळ माढा लोकसभा मतदारसंघामध्येच भाजपची अडचण ही ठरणार नाही आहे. शेजारच्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्येही तिथे पण मोहिते पाटलांकडून भाजपला उपद्रव होऊ शकतो. तसंच आपल्या सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघातसुद्धा भाजपला अडचण निर्माण होऊ शकते. तर ह्या सर्व परिस्थितीमध्ये भाजपकडून मोहिते पाटलांची मिन्नतवारी, त्यांची समजूत कशी काढली जाते आणि त्यांना यापुढं सन्मानाची वागणूक कशी दिली जाते ह्याच्यावर काही गोष्टी अवलंबून आहेत.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.